श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील ज्योतिबा मंदिरात भाविकांसाठी आता ड्रेस कोड लागू करण्यात आला आहे. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मंदिर परिसरात तोकडे कपडे घालून येण्यास मनाई करण्यात येणार आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने याबाबत प्रसिद्धीपत्रक जाहीर करत भाविकांना सूचनांचे पालन करून सहकार्य करण्याचं आवाहन केलं. ज्योतिबाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. सुट्टी आणि सणासुदीच्या काळात राज्यभरातील भाविक ज्योतिबाच्या दर्शनासाठी येत असतात. याआधी भाविक जीन्स अथवा वेगळा पेहराव करून मंदिरात प्रवेश करत होते. मात्र यापुढे तोकडे कपडे न घालता पारंपरिक पद्धतीनं कपडे परिधान करावे लागणार आहेत. देवस्थान समितीने दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय की केदारलिंग ज्योतिबा देवस्थान, वाडी रत्नागिरी, तालुका पन्हाळा येथे काही भाविक दर्शनासाठी येताना तोकडे कपडे परिधान करून मंदिरामध्ये प्रवेश करतात. आता मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांचे ड्रेस कोड करण्यात आलेला आहे. मंदिरामध्ये भाविकांनी दर्शनास तसेच धार्मिक विधीच्या अनुषंगाने येताना तोकडे कपडे न घालता पारंपरिक पद्धतीनं कपडे परिधान करावे. मंदिरामध्ये धार्मिकतेचा आदर करून व त्याचं पालन करून पुरुष व महिला भक्तांनी कपडे परिधान करावे आणि सूचनांचं पालन करून देवस्थान व्यवस्थापन समितीस सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.